नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण स्वयं महादेव महादेव मंदिर अंत्री मलकापूर या ठिकाणी आहोत. या माध्यमातून आपण एक मुलाखत घेतोय. महादेव मंदिर असेल आणि महादेव मंदिराच्या बाजूचा जो परिसर आहे म्हणजे कृषी पर्यटन जे आहे त्याविषयीची माहिती आपण दादाकडनं घेतोय. हे सर्व डेव्हलप ज्यांनी केलं त्यांची आपण मुलाखत घेतोय. दादांशी आपण चर्चा करू, दादांचा परिचयही आपण करून घेऊ आणि आध्यात्मिक बेस असल्यामुळे हे सर्व कसं डेव्हलप झालं हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा, एक सुरुवातीला स्वयंभू जे मंदिर आहे महादेवाचं त्याविषयी आम्हाला सांगा की ते मंदिर कसं आहे, त्याचा जीर्णोद्धार कसा योग आला, ही माहिती आम्हाला सांगा.
मी राजस्थानमध्ये होतो, म्हणजे राजस्थानमध्ये माझा व्यवसाय आहे. मी प्रोजेक्ट कन्सल्टंट आहे बेसिकली.
अच्छा.
आम्ही फर्टिलायझरचे प्लांट लावायचो देशामध्ये.
हां.
चौदा फर्टिलायझरचे प्लांट लावले मी देशात.
अच्छा.
तर एक फॅक्टरी लावताना मी यवतमाळला गेलो.
हां.
यवतमाळला आम्हाला या मंदिराबद्दल काही माहिती माहितीच नव्हतं.
अच्छा अच्छा.
पण ते म्हणतात ना, कृपा देवाची असली की तू कोणाकडनं करून घेते.
हो.
तर तसं मी यवतमाळला गेलो, माझा भाऊ होता, त्याच्याकडे नाश्ता सकाळी नाश्ता करत असताना त्यांनी या मंदिराबद्दल विषय काढला की बा हे मंदिर खूप जीर्णोद्धार करायचं आहे, खूप जुनं आहे, खूप पडका आहे, त्याचं काहीतरी करावं लागतं.
हां. हां. अच्छा. हां. हां.
मग मला तिथं काम मिळालं, फर्टिलायझरचं प्लांट आम्हाला लावायचं होतं.
हां.
मग त्याला मी काहीतरी पैसे दिले की बा हे पैसे ठेव, तू सकाळी ज्या मंदिराची गोष्ट केली होती त्याच्यासाठी.
हां. अच्छा.
पण मग मी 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 विसरून गेलो. त्यांनी दोन वर्षानंतर मला एका लग्नात ते पैसे परत केले की बा हे त्या बाकी लोकांकडनं कोणाचं आले नाही आणि तुझे पैसे वापस घे.
अच्छा. हां. हां.
मग मी इथून जेव्हा उदयपूरला गेलो तर पूर्ण रस्ताभर ते पैसे आल्यापासून माझ्या डोक्यात सतत विचार होता की तो ते मंदिराचं दर्शन करायला पाहिजे ज्याचे पैसे वापस आले.
हां. हां हां.
मग आम्ही गेलो आणि मग ते एवढी अस्वस्थता वाढली की स्पेशल मी या मंदिराच्या दर्शनासाठी आलो.
अच्छा.
मग गावात गेलो, गावातून गावकऱ्यांना घेतलं सोबत आणि हे जंगलच होतं पूर्ण, स्मशान होतं बाजूला, थडगे होते आणि साप, असं खूप बिकट परिस्थितीमध्ये ये येणंच शक्य नव्हतं.
हां. अच्छा. हां. अच्छा.
पण मूर्ती अशी आता जी मूर्ती दिसते तशी नव्हती, एक वरचा जो भाग आहे तो दिसत होता फक्त मूर्तीचा.
अच्छा. हां. हां.
मग तेवढं पाहून माझं अपने आप मन लागलं.
अच्छा.
मी माझा काही संबंध नाही, काही नाही, पण अपने आप मन लागलं.
अच्छा.
आणि मग मी बाहेरून गावकऱ्यांना म्हटलं की बा तुम्ही जर तुमची इच्छा असेल याचा जीर्णोद्धार करायची तर मी करायला तयार आहे, तुम्ही तुमचे काही जमा करा पैसे.
हां. हां.
आणि मग गावकऱ्यांनी त्यावेळेस अडतीस हजार रुपये काहीतरी जमा केले आणि आम्ही पहिला जीर्णोद्धार केला मंदिराचा.
हां. अच्छा, साधारणतः कोणतं वर्ष होतं साहेब ते?
ते नाईंटी सिक्स असेल, ninety five ninety six ninety five ninety
Ninety six ninety five. अच्छा अच्छा. आता प्रश्न असा आहे की इथे मंदिराचे फक्त त्या देणगीच्या निमित्तानं मंदिराचं दर्शन किंवा ते योग आहे, मूळ प्रॉपर तुम्ही या अंतरीचे नाही आहे का?
हां, नाही, माझं गाव अंत्री आहे, म्हणूनच त्यांनी म्हटलं होतं की आपल्या गावातलं एक मंदिर भग्नावस्थेत आहे.
अच्छा, बरं बरं. अच्छा अच्छा अच्छा.
पण माझं कधी येणं नाही झालं, मी बाहेरच होतो, शिक्षणानिमित्त बाहेर होतो आणि मग व्यवसायासाठी सोळा वर्षापासून मी राजस्थानला होतो.
हां हां. अच्छा.
त्यामुळे या गावाचा काही संबंधच नाही. आणि आपण एवढं बिझी असायचो, इवन माझं देवाचं पण काही नव्हतं.
हां. अच्छा.
म्हणजे देवाची म्हणजे माझी मिसेस तरी अगरबत्ती लावायची, मी तेवढं पण नाही करायचो.
हां. अच्छा
साधा असा नमस्कार केला की जायचो.
अच्छा
तर ते सगळं करून घेतलं देवाने.
अच्छा. तर ज्यावेळेला जीर्णोद्धार, हां, येस,
म्हणजे ती माझ्यावर कृपा व्हायची असेल तर त्या हिशोबाने तो पहिला जीर्णोद्धार झाला.
हां
आणि मग आम्ही आमचं येणं जाणं सुरू राहिलं.
हां
मग देवाने माझी तयारी करून घेतली.
हां
म्हणजे जेव्हा मी जो काहीच नव्हतं, समजा अध्यात्माचं काहीच माहीत नव्हतं, तर आम्ही तिकडे भिलवाड्याला एका महादेव मंदिरात जायचो.
हां हां हां
तर त्या मंदिरात जाता जाता तिथं एक रमेशभाईजी ओझांची कथा सुरू होती.
हां.
सोमवारच्या दिवशी म्हटलं कथेत जाऊन बसावं असं म्हणून आम्ही गेलो.
अच्छा
तर ते पहिलं भागवत मी त्यांच्याकडनं ऐकलं.
अच्छा.
मग थोडी गोडी निर्माण झाली.
हां
मग माझा एक मित्र आहे, पशुपतीनाथचं मंदिर आहे मंदसौरला, ते पण स्वयंभू आहे.
हां हां. अच्छा.
तर त्यांनी महाशिवरात्रीची पूजा माझ्याकडनं करून घेतली जबरदस्ती.
क्या बात, क्या बात.
मग ही सगळी तयारी होती देवानी, कारण इथे यायच्या अगोदर तुम्हाला तर पहिले तर तुमचा तुमच्या अध्यात्म तुमच्यात घुसलं पाहिजे, ते सगळं तो तयार करून घेतला.
हां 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 हो हो, बेस तयार केला. अच्छा
तर जवळपास तीन वर्ष आम्ही त्या मंदिरात गेलो.
अच्छा.
मग म्हटलं की इथं आपण महाशिवरात्रीची पूजा करतो, आपल्याकडे का नाही करायची.
हां हां.
मग आम्ही इथे येणं जाणं सुरू झालं.
अच्छा
दर महाशिवरात्रीला एक वेळ यायचो, वर्षातून एक वेळा. तर त्यावेळेस आमच्यावर हे जागा नव्हत्या काही पुढच्या, फक्त मंदिर आणि गावा गावातून येणं जाणं एवढंच होतं.
अच्छा. हां हां. अच्छा.
बोर झाली आणि असं कार्यक्रम सुरू झाला.
हां
मग एक दिवस मला एका साधूची भेट झाली इथं.
हां
मग त्यांना मी विचारायचो की बा, कारण ती अजब मूर्ती होती ना, फक्त असा वरचा भाग होता.
हां हां. अच्छा.
मी त्यांना विचारलं की बा हे तुम्हाला कसं वाटलं, तर ते म्हणे की काय वो तो शव आहे.
हां हां हां
ते नागा साधू होते. मग शव म्हणून ते चालले गेले.
हां
मग मी बऱ्याच लोकांना विचारलं, नाही शव कोण म्हटलं, की शिवजीची पूर्ण मूर्ती मूर्ती आहे, शव का म्हटलं असेल.
हां हां हां
तर मग त्यांनी मग एक श्रीधर स्वामी महाराज आहे पंचगावांचे, त्यांचं खूप नाव आहे, त्यांचं खूप ज्ञान पण होतं त्यांना.
हां हां हां
त्यांना विचारलं, त्यांनी बरोबर फोड करून सांगितलं. त्यांना म्हटलं शिव म्हणजे विलांटी
हां.
काढली की शिव शव होते, विलांटी म्हणजे पार्वती,
शव होते, हो. हां, यस.
तुमच्या लिंगाला पार्वती नाही म्हणून ते शव आहे, म्हणजे विलांटी नाही, असं त्यांनी बरोबर सांगितलं.
हां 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 हां. अच्छा.
मग आपण एक इथं एक मूर्ती ठेवलेली आहे, तर ते लिंग बनवून आणलं आणि ते लावणार होते ज्या दिवशी,
हां. अच्छा. हां हां
पार्वतीचं लिंग आणलं आणि लावणार होते. त्या दिवशी मला माझं सकाळी बोलणं झालं की बा आज आम्ही ते खोदून लावत आहे.
हां हां
आणि मग संध्याकाळपर्यंत मी कामात व्यस्त होतो, कामात काही राहणं नाही.
हां
रात्री झोपीत मला संध्याकाळी विचारणं झालं नाही काय झालं.
हां हां
रात्री मला झोपीत दिसलं की रोडपासून पब्लिक येत आहे, आतमध्ये जात आहे आणि बाहेर वर येऊन खाली काहीतरी दर्शन घेऊन वर येत आहे.
बर, अच्छा. हां हां अच्छा.
त्यावेळेस आम्ही जमिनीवरच होतो, इथं लिंग जमिनीवरच होतो.
अच्छा. हां हां
मग मग सकाळी झोप उठल्या उठल्या मिसेसला सांगितलं, मग आम्ही फोन केला की बाबा ते काय झालं, खोदलं का?
हां हां
तर ते म्हणे हो खोदलं, तर ते आम्हाला लावायचं कामच नाही पडलं, त्यात ओरिजिनल लिंग निघालं म्हणे खालून.
क्या बात है. अच्छा.
मग मी महाराजांना परत विचारलं की बाबा महाराज मला असं दिसलं की आम्ही भुयारात दर्शनाला चाललो आणि सगळे लोक खालून दर्शन घेऊन येत आहे.
हां हां
तर ते म्हणे ते स्वयंभूलिंग आहे, ते चौ त्यांनी ते फोटो मागवला.
हां हां
मग ते म्हणे ते स्वयंभूलिंग आहे, त्याला छेडछाड करू नका,
अच्छा.
खाली काही खोदू नका.
हां
म्हटलं मला असं दिसलं की लोक खाली चालले.
हां
ते म्हणले ते काहीच करायची गरज नाही, त्याला हातच नका लावू.
हां बरं.
मग आम्ही तसंच ठेवलं ते लिंग
तेव्हापासून मग स्वयंभू नाव ठेवलं गेलं.
स्वयंभू नाव.
अच्छा.
आणि मग आम्ही ही पुढची जागा घेतली, कारण ते स्वप्नात असं दिसलं की लोक रोडपासून इथं गर्दी दिसली मला, रोडपासून लाईन लागलेली आहे लोकांची.
अच्छा. हां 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 अच्छा.
मग हे एक एक करत आम्ही रोडपर्यंत जागा घेतली आणि मग त्याची पूजा सुरू झाली.
अच्छा. अच्छा.
अशा प्रकारे ते झालं, लिंग झालं. आणि मग कालांतराने आता तो जो जे स्वप्नात दिसलं होतं की खाली जाऊन दर्शन करताय, आज तुम्ही खाली जाऊन दर्शन घेता की नाही, मग ते कसं झालं तर ते इथं डॅम आला, म्हणजे डॅमचं डिझाईन झालं इथं, आणि सरकारचे चारशे पाचशे करोड रुपये खर्च होऊन इथं एक डॅम बनला.
हां हो हो येस. हां हां अच्छा. हां
त्या डॅमची पाणी पिंडीच्या नऊ फूट वर होतं.
अच्छा. हां
मग आपण तात्काळ निर्णय घेतला आणि ते जुनं जे जीर्णोद्धार केलेलं मंदिर होतं ते पाडलं आणि त्याच्या जागी नवीन मंदिर उभारलं.
हां हां अच्छा.
असं उभारलं की त्यात पाणी नाही गेलं पाहिजे. आणि मग ते नॅचरल तयार झालं आता.
पूर्ण नॅचरल झाला तयार.
म्हणजे जे जे होतं ते असं अस्पष्ट होतं ना, काय आहे काय नाही, पण ते म्हणून आता आपण तुम्ही खालून दर्शन करून राहिले, ते पाणी येऊ नये म्हणून आपण ते पूर्ण आर सी सीचं बनवलं.
हां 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 पुरा खालून असं दर्शन घेऊन म्हणजे अगदी अगदी. सर, तिकडे तुम्ही जॉब करत होते, तिथून पुन्हा गावी येण्याची इच्छा जी आहे तर हे कसं निर्माण झालं?
नाही, गावी येण्याची इच्छा नाही झाली.
हां
गा गावी मला देवाने आणलं. हां, माझा तिथं व्यवसाय आहे, व्यवसाय होता, म्हणजे व्यवसाय, घर, फॅक्टरी आणि तीस चाळीस स्टाफ, कार्स, असं असं सगळं सगळं सेटअप होतं.
हो, तेच तेच मला आध्यात्मिक जसं. हां हां अच्छा. हां हां
आम्ही प्रॉम हे फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर खत बनवायचो आणि तीन चार स्टेटमध्ये सप्लाय होता.
हां हां
तर ते काँग्रेस गव्हर्नमेंट होती त्यावेळेस त्यांनी ते अचानक प्रॉम खत बंद केलं.
बरं.
मग ते बंद केल्यामुळे तो व्यवसाय वन स्टेप स्टॉप झाला, म्हणजे आम्हाला दोन तीन करोडचं नुकसान झालं.
हां स्टॉप झाला. हां
आणि त्या नुकसानामुळे फॅक्टरी बंद झाली, नवीन काही डोक्यात नाही आणि लोकांचं बँकेचं कर्ज बिर्ज ते सगळं देऊन जाऊन आम्ही शांत बसलो.
हां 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 अच्छा.
मग विचार केला की काय करायचं, मग म्हटलं की हे संकेत काही ठीक नाही, आपण ही जागा सोडायला पाहिजे आणि असं म्हणून आम्ही इथं आलो.
हां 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 क्या बात है.
तो ती जी समस्या होती माझ्यावर आलेली समस्या आणि किंवा प्रत्येकावर येते काही ना काही समस्या, त्याच्या मागं असते काहीतरी चांगलं घटित होणार असते, आपल्याला ते कळत नाही.
हां येस येस करेक्ट. हां
त्यावेळेस आपल्याला असं वाटतं आपल्यावर संकट आलं, पण ते संकट इथं आणण्यासाठी होतं.
येस येस
सुख में कोण सुमिरन करे,
येस बरोबर.
दुःख में सुमिरन करायचं.
सुमिरन करे. हां
तर दुःख असते तेव्हा माणूस देवाची आठवण येते, तर चांगल्या परिस्थितीत आपण आलोच नसतो ना, इतकं ते सगळं सोडून कसं काय आलं असतं माणूस.
बरोबर बरोबर. सर, तुम्ही एक हे कृषी पर्यटन इथे सुरू केलं, तर कृषी पर्यटनाची संकल्पना आली कशी आणि कोणकोणत्या सुविधा इथे आहेत ते सांगा आम्हाला.
हां, तर आता एवढं भव्य, एवढं दिव्य, सगळ्यात महत्त्वाचं दिव्य मंदिर हे परिसरात आल्याबरोबर तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला जाणवते, कारण तिथं ऑक्सिजनची लेवल आहे.
हां हो
आम्ही सगळे झाडं असे लावले ज्यांनी ऑक्सिजन जनरेट होते. ह्या तुळशीसुद्धा आम्ही ते काढत नाही, म्हणजे खराब दिसते म्हणून काढत नाही, कारण ते ऑक्सिजन भेटला पाहिजे असं आहे, मच्छर होत नाही त्यांनी.
हो हो अच्छा अच्छा. ऑक्सिजन, हां, मोर ऑक्सिजन मिळतो. हां
तर अशा ह्या सगळ्या गोष्टी नॅचरल असताना आणि एवढं दिव्य मंदिर असताना, म्हणजे आता आमचे तर भाव जो आध्यात्मिक असतो त्याचे भाव वेगळे असतात परमेश्वराप्रती, सामान्य माणसाला काही वाटत नाही.
हां हो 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 येस. नाही, बरोबर.
तर आम्हाला कळत होतं की एवढं दिव्य मंदिर आहे आणि याचं लोकांना माहीत नाही, लोकांना कसं माहीत व्हावं, की लोकांना कसं काय जबरदस्ती आणणार नाही की या मंदिरात या मंदिरात किती लोक येतील.
हां नाही. हो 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 हो
मग म्हटलं असा काहीतरी प्रोजेक्ट आपण करायला पाहिजे की ज्या निमित्त, आणि तो प्रोजेक्ट परमेश्वराच्या रिलेटेड असायला पाहिजे, म्हणजे त्यातून आनंद देता आला पाहिजे, फॅक्टरी उभारून काही फायदा नाही, काहीतरी असं करायला पाहिजे.
हां येस. हो हो बरोबर. हो
म्हणून आम्ही कृषी सं पर्यटनाची संकल्पना राबवली आणि इथं येणारे लोक आनंदित होतात आणि परमेश्वराचं दर्शन घेतात, म्हणजे देवाच्या दर्शनासाठी उद्योग उभारला हा असं आहे ते.
हां क्या बात अच्छा क्या बात है, बरोबर. <laughs> सर, इथे कोणकोणत्या सुविधा आहेत इथे?
आणि इथे सगळ्या सुविधा आहेत आपल्याकडे, म्हणजे कॉन्फरन्स हॉल आहेत.
हां
आणि मंदिर कसं आहे की शेवटी मंदिर हे आपलं जर जुनं पाहिलं भारताचा इतिहास, तर मंदिर हे इकॉनॉमिक केंद्र होते.
हां येस बरोबर.
मंदिरापासून सामाजिक, मंदिरापासून गरिबी दूर व्हायची, म्हणजे अन्नछत्र चालायचे, ह्या सगळ्या व्यवस्था होत्या.
हो हो
लोक दान द्यायचे, लोकांचं कष्ट दूर व्हायचे आणि एक इकॉनॉमिक सेंटर होतं.
हो हो
तर ते इकॉनॉमिक सेंटर आपण का बनवू शकत नाही, हा आपला विचार होता की हे मंदिर, आणि तुम्ही कोणी इतक्या दूर आहे, आम्ही ग्रामीण भागात राहतो, पण आज हळूहळू पूर्ण विदर्भात हे माहीत झालं की बा हे मंदिर आहे.
हां हो हो हो
म्हणजे आमच्याकडे अमरावतीहून लोक येतात पर्यटनासाठी, तर येतातच.
हां
तर तुम्ही तशी इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी निर्माण करा तर तुमच्याकडे लोक येतील.
हां
म्हणून आपण मंदिराला एक आध्यात्मिक केंद्र, एक इकॉनॉमिकल सेंटर बनवलं आणि त्यानुरूप तशी व्यवस्था केली.
अच्छा
म्हणजे इथं कॉन्फरन्स हॉल आहेत, इथं मंगल कार्यालय आहेत, दोन मंगल कार्यालय आहेत, एक सामान्य माणसासाठी वेगळं मंगल कार्यालय आहे, ते पण शाही आहे.
हां अच्छा हां अच्छा
म्हणजे एकावन्न हजारात आम्ही लग्न करतो,
अच्छा
एक गरीब साधारण साधारण आणि ते पॉश आहे, म्हणजे खूप सुंदर आहे.
अच्छा. अच्छा.
ती तेवढ्या रुपयात ती फॅसिलिटी मिळत नाही, म्हणजे लाख सव्वा लाखाची फॅसिलिटी तुम्हाला पन्नास हजारात उपलब्ध करून देतो.
मिळत नाही. अच्छा. अच्छा.
साधे कार्यक्रम पंचवीस हजारात करतो.
अच्छा.
कधी पण कसं असतं की एक इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणं अति आवश्यक असतं.
बरोबर.
आता मला सांगा, दुबईत काय केलं त्यांनी?
हां.
दुबईत एक मंदिर उभारलं, पण त्या मंदिराच्या बाजूने काय काय केलं हे आपण जर नाही बघितलं तर आपण मागं राहू.
हां. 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 हां.
त्या मंदिराच्या बाजूने त्यांनी पाच हजार लोक बसतील एवढा मोठा हॉल आहे, एअर कंडिशन, मोठमोठ्या कॉन्फरन्स होतात, सगळी इन्फ्रा जेवणाची तशी व्यवस्था केली आणि हे सगळं निर्माण केलं म्हणून तिथे लाखो लोक येतात.
अच्छा. बरोबर.
आज तुम्ही जर पुण्या पुण्याला बघितलं तर पुण्याला इस्कॉन टेम्पल आहे, त्या इस्कॉन टेम्पलमध्ये सगळ्या फॅसिलिटी आहेत.
हं.
म्हणजे प्राचीन मंदिर आपले ओस पडू लागले आणि कारण की तिथे इन्फ्रास्ट्रक्चर नाही, म्हणून मंदिराला ही भूमिका घ्यावी लागेल.
हां. येस येस. हां.
म्हणजे आम्ही आता मंदिर महासंघाच्या याच्यात असतो, आम्ही आम्ही अकोला जिल्ह्याची एक मंदिर महासंघाची बैठक घेत आहे, तर त्याचा हेच आहे की या मंदिरांना सक्षम करणे आणि एक उच्चस्तरीय, कारण की आता आपण जनरेशन चेंज झाली, तुमची आमची जनरेशन राहिली नाही, त्यांना सगळं पॉश पाहिजे, पैसे द्यायला तयार असतात, पण तुम्ही निर्माण करा ना ती व्यवस्था.
अच्छा. हां. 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 हो हो.
आणि तुम्ही हॉटेलमध्ये नामकरण निधी करता, त्या हॉटेलला काय पावित्र्य आहे?
येस.
तेच जर मंदिरात असेल मग तो हॉटेलवाला माणूस मंदिरात येत नाही, कारण त्याला ती मंदिरात ती व्यवस्था मिळत नाही.
नाही. हां.
म्हणून आपण ती उच्चस्तरीय थ्री स्टार फॅसिलिटी इथं निर्माण केली, जेणेकरून हा युवा जो ज्याच्यावर पैसे आहेत, जो गावात हॉटेलमध्ये जातो, तो हॉटेलमध्ये न जाता तो इथं आला पाहिजे आणि अध्यात्माकडे जुळला पाहिजे.
हां. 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 आणि अध्यात्माकडे जोडलं गेलं. येस येस बरोबर.
म्हणजे एन केन प्रकारेनं आध्यात्मिक उन्नती ही सामाजिक उन्नतीसोबत झाली पाहिजे आणि आनंद मिळाला पाहिजे, हा उद्देश आहे. म्हणून आपल्याकडे एक लॉन आहे मोठं आठ हजार फुटाचं, दोन मंगल कार्यालय आहेत, डेस्टिनेशन वेडिंग इथं होते, इथं ॲग्रो टुरिझमची व्यवस्था आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
ॲग्रो टुरिझममध्ये पण सगळ्याच गोष्टी आहे, म्हणजे वॉटर पार्कची पण वॉटर वर्ल्ड आहे आपल्याकडे, डान्स रूम आहे, खिलोने आहे, लहान वाढदिवसासाठी वेगवेगळे डेस्टिनेशन आहेत.
हां. अच्छा. अच्छा.
तुम्हाला बांगड्या भरा डेस्टिनेशन मॅरेजमध्ये बांगड्या भरापासूनचे सगळे स्पॉट्स आपल्याकडे आहेत, हळद आहे, आहे रिंग सेरेमनी आहे.
अवेलेबल आहे. अच्छा.
आणि वाढदिवसासाठी लहान मुलांच्या वाढदिवसासाठी वेगळी जागा, मोठ्या माणसासाठी वेगळी जागा, ट्रेन सेक्शन आहे, खिलोने आहे, गोकुळ आहे आणि सगळ्या याचे आध्यात्मिक नावं तुम्हाला दिसतील.
हां.
इथं तुम्हाला सेवाकुंज आहे, राधाकुंज आहे, गोकुळ आहे, वृंदावन आहे. अशा प्रकारे म्हणजे जो येणारा माणूसही सुद्धा म्हणजे आम्ही वृंदावन में जाएंगे,
हां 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 बरोबर.
त्याच्या त्याला त्याला बोलण्यातून, करण्यातून, वागण्यातून त्याच्यातून राधाकुंज राधाकुंज राधाकुंज, तर त्या राधा राधेचा राधेचं रामस्मरण होतं.
हां. नामस्मरण करेल.
असा सगळा विषय हा आपण केलेला आहे.
मित्रांनो, आपण अंत्री मलकापूर येथे आहोत आणि स्वयंभू महादेव मंदिर, कृषी पर्यटन याविषयी माहिती दादाकडनं आपण ऐकली. खरं म्हणजे प्रत्येक माणसाला अध्यात्माकडे जोडण्यासाठी मंदिराच्या सानिध्यामध्ये कशा प्रकारच्या सुविधा असाव्या, एक नवीन मंत्र या मुलाखतीच्या माध्यमातून दादांनी दिला. त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ आपल्या मुलाखतीसाठी दिल्याबद्दल मी आपल्या चॅनलच्या वतीनं दादांचे खूप खूप मनपूर्वक अ, धन्यवाद मानतो. नमस्कार दादा.